मुले वाढवणे ही कोणत्याही आई-वडिलांसाठी मोठी जबाबदारी असते. पालक आपल्या मुलांना यशस्वी आणि समजूतदार बनवण्यासाठी विविध पद्धती अवलंबतात. यामध्ये सध्या पांडा पॅरेंटिंग ही एक नवीन आणि समतोल पद्धत लोकप्रिय होत आहे. या पद्धतीत मुलांना त्यांच्या गतीने शिकून आणि विकसित होऊन दिलं जातं. त्यांच्यावर अनावश्यक तणाव न टाकता त्यांना स्वतंत्र निर्णय घेण्यास प्रवृत्त केलं जातं. प्रश्न पडलाय का, काय आहे पांडा पॅरेंटिंग? पांडा हा प्राणी प्रेमळ, संयमी आणि शांत स्वभावाचा असतो. या संकल्पनेवर आधारित ही पालकत्वाची पद्धत आहे. या पद्धतीत पालक मुलांच्या प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप करत नाही. त्यांना चुका करण्याची आणि त्यातून शिकण्याची संधी देतात. हेलिकॉप्टर पॅरेंटिंग किंवा टायगर पॅरेंटिंग प्रेमाने कठोर नियंत्रण ठेवण्याऐवजी पालक फक्त आवश्यक वेळी मार्गदर्शन करतात आणि त्यांना बाकी वेळेस मुलांना स्वतंत्र निर्णय घेण्याची संधी देतात. माहिती करून घेऊयात पांडा पॅरेंटिंगचे फायदे. मुलांमध्ये आत्मनिर्भरता वाढते. मुलांना स्वबळावर निर्णय घेण्याची संधी मिळते, त्यामुळे ते स्वतःच्या कृतीबाबत जबाबदारी घेतात. समस्या सोडवण्याची कला विकसित होते. आई वडिलांवर सतत अवलंबून न राहता मुले स्वतः समस्यांवर उपाय शोधू लागतात. मुलांना त्यांच्या गतीने शिकू दिल्याने त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण होतो. मानसिक आरोग्य सुधारते. अभ्यासाच्या आणि सामाजिक दबावाच्या तणावाखाली न राहता मुले आनंदी आणि शांत राहतात. पांडा पॅरेंटिंगमुळे पालक आणि मुलामधील नातं मजबूत होतं. सततच्या अज्ञानाऐवजी संवाद आणि विश्वास याला अधिक महत्त्व दिल्याने नातेसंबंध अधिक घट्ट होतात. मुलांच्या वाढीसाठी संतुलित दृष्टिकोन आवश्यक आहे. आजच्या काळात स्पर्धात्मक वातावरणामुळे अनेक मुले आणि पालक तणावाखाली असतात. पांडा पॅरेंटिंग ही पद्धत पालकत्वामध्ये समतोल साधण्यास मदत करते. कठोर शिस्तीऐवजी योग्य मार्गदर्शनावर भर देऊन मुलांना स्वतंत्र आणि जबाबदार बनवण्यावर लक्ष केंद्रित करते. त्यामुळे पालकांनाही आपल्या पाल्याच्या समतोल वाढीसाठी या पद्धतीचा अवलंब करण्याचा विचार करायला हरकत नाही. अशाच महत्त्वपूर्ण बातमीसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.